सांगली पोलिसांची धडक कारवाई, दिवसा ढवळ्या घरफोडी करणारे बीडचे तिघे चोरटे अटकेत, तीन घरफोडींचा उलगडा. सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पुन्हा एकदा चोख कामगिरी बजावत मोठी कारवाई केली आहे. दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या बीड जिल्ह्यातील तिघा चोरट्यांना अटक करण्यात आली असून तब्बल तीन घरफोडी गुन्ह्यांचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. मिळालेल्या माहितीनुसार शिराळा पोलीस ठाणे हद्दीत 10 ऑक्टोबर रोजी दिवसाढवळ्या घरफोडीची घटना घडली होती. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांना संशयिताविषयी महत्त्वाचे धागेदोरे मिळाले. त्यानंतर सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्यासह तपास पथक तयार करून सदरचे पथक बीड जिल्ह्यात रवाना झाले आणि अचूक माहितीच्या आधारे कारवाई करत तिघा आरोपींना अटक करण्यात आली. अटक आरोपींची नावे अनुक्रमे संतोष मर्दान भोसले, राहणार खराडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, मोहन नी काळजा भोसले, राहणार खराडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड आणि अतुल नवनाथ काळे, राहणार वाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड अशी आहेत. या आरोपींकडून शिराळा, इस्लामपूर आणि सांगली हद्दीत घडलेल्या तीन घरफोडी गुन्ह्यांचा उलगडा करण्यात आला असून या कारवाईमुळे सांगली पोलिसांच्या तपास क्षमतेचे पुन्हा एकदा दर्शन घडले आहे. या कारवाईसाठी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळसकर, संदीप गुरव, उदयसिंह माळी तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत आरोपीकडून आणखी काही घरफोडी गुन्ह्याचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून पुढील तपास शिराळा पोलीस ठाण्याकडून करण्यात येत आहे. Artha Rajya News Marathi bureau report.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.